Pegasus एक असं स्पायवेअर जे युजरला कळू न देता स्मार्टफोनमध्ये घुसतं. एकदा डिव्हाइसमध्ये प्रवेश केल्यावरती ते युजरचे calls, messages, photo, location, camera सगळं काही ॲक्सेस करू शकतं. अनेक देशातल्या सरकारांनी विरोधी नेते, पत्रकार आणि कार्यकर्त्यांवरती नजर ठेवण्यासाठी याचा वापर केला. 2021मध्ये भारत सरकारवरती सुद्धा अशाच प्रकारचा आरोप झाला होता. सरकार पेगाससचा वापर करून नेते आणि पत्रकारांवरती नजर ठेवतंय असं बोललं गेलं होतं. आता 4 वर्षांनी परत एकदा अशाच प्रकारची भीती व्यक्त केली जाते. सरकार पुन्हा एकदा नागरिकांवर हेरगिरीचा प्रयत्न करत असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. यासाठी कारणीभूत ठरलंय सरकारचं एक ॲप. 2 दिवसांपूर्वी भारत सरकारनं देशातल्या प्रत्येक स्मार्टफोनसाठी संचार साथी नावाचं ॲप अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला. यामुळं आता देशभरामध्ये खळबळ उडाली आहे. या ॲपमार्फत सरकार हेरगिरी करत असल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केलाय. यावर सरकारने उत्तरही दिलंय. दुसरीकडं Apple कंपनीनं हे ॲप आपल्या डिव्हाइसमध्ये प्री इन्स्टॉल करण्यास नकार दिलाय. त्यामुळं शंका आणखी वाढली आहे. पण ज्या ॲपवरून देशभरामध्ये एवढा गदारोळ होतोय ते संचार साथी ॲप नेमकं आहे काय, त्या ॲपचं काम काय आणि त्याला एवढा विरोध का होतोय, यावरती सरकारचं काय म्हणणं आहे समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी संचार साथी ॲप आहे काय ते बघू. संचार साथी हा केंद्र सरकारचा डिजिटल सेफ्टी प्रोजेक्ट आहे. याचं ॲप 17 जानेवारी 2025ला लॉन्च करण्यात आलं होतं. हे ॲप गुगल प्ले स्टोअर आणि Apple ॲप स्टोअरवरती डाउनलोड करता येतं. ते वेबसाईटवरही अवेलेबल आहे. या ॲपचं आता काम काय आहे तर सरकारच्या म्हणण्यानुसार याचं मुख्य काम आहे सायबर फसवणूक थांबवणं. या ॲपद्वारे युजर हरवलेले किंवा चोरीला गेलेले फोन सगळ्या नेटवर्कवरून ब्लॉक करू शकतात. म्हणजे तुमचा मोबाईल हरवला किंवा चोरीला गेला तर तुम्ही दुसऱ्या डिव्हाइसमधल्या संचार साथी ॲप किंवा वेब पोर्टलच्या मदतीनं फोनचा IMEI number block करू शकता. याद्वारे तुमचा फोन अन्य कुणाला वापरता येणार नाही. फोन पुन्हा मिळाला की तुम्ही IMEI number unblock करू शकता. या ॲपच्या माध्यमातून IMEI number verify सुद्धा करता येतो. याद्वारे डिव्हाइस ओरिजिनल आहे की नाही हे कळू शकतं. तुम्ही एखादा सेकंड हँड मोबाईल खरेदी करणार असाल तर संचार साथी ॲपवरती फोनचा IMEI number टाकला तर तुम्हाला फोनचं पूर्ण रिपोर्ट कार्ड बघायला मिळतं. एखाद्या व्यक्तीच्या नावावरती किती मोबाईल नंबर ॲक्टिव्ह आहेत हे या ॲपद्वारे कळू शकतं. तसंच याद्वारे संशयास्पद कॉल किंवा मेसेजेससुद्धा रिपोर्ट करता येतात. अनेक इंटरनॅशनल सायबर गुन्हेगार भारतीय नंबर वापरून लोकांची फसवणूक करतात. त्यांचे कॉल आणि मेसेज या ॲपद्वारे रोखता येऊ शकतात. आता सरकारनं आणलेल्या या ॲपला एवढा विरोध का होतोय ते बघू. 1 डिसेंबरला सरकारकडून एक निवेदन जारी करण्यात आलं. त्यात म्हटलं होतं की आता प्रत्येक नवीन स्मार्टफोनमध्ये सरकारचं संचार साथी हे cyber security app pre install केलेलं असेल. सर्व कंपन्यांना हे 90 दिवसांच्या आत लागू करावं लागेल.
सुरुवातीला कुणाचं याकडे फारसं लक्ष गेलं नाही, मात्र काही वेळानंतर लोकांनी सोशल मीडियावरती हे ॲप युजर्सकडून ज्या परमिशन्स मागतंय त्याचे स्क्रीनशॉट शेअर करायला सुरुवात केली. हे ॲप मोबाईल डिव्हाइसचा कॅमेरा, मेसेज आणि कॉल लॉग ॲक्सेस करण्याची परवानगी मागतं, त्यामुळे त्याला विरोध सुरू झाला. यानंतर विरोधी पक्षांनीही हा मुद्दा उचलून धरला. काँग्रेसचे नेते के.सी. वेणुगोपाल म्हणाले की मोदी सरकारचं हे पाऊल प्रायव्हसी आणि स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन करतं. तर काँग्रेस खासदार प्रियंका गांधी यांनी हा लोकांच्या प्रायव्हसीवरती हल्ला असल्याची टीका केली. हे एक हेरगिरी करणारं ॲप आहे, त्याद्वारे सरकार प्रत्येक नागरिकावरती लक्ष ठेवण्याचा प्रयत्न करतंय असं प्रियंका गांधी म्हणाल्या. अनेकांनी सरकार बिग बॉस सारखी देखरेख करत असल्याचंही म्हटलं. 2 दिवस संचार साथी ॲपचा प्रचंड विरोध झाला. त्यानंतर मंगळवारी सरकारनं यावरती स्पष्टीकरण दिलं. दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी स्पष्ट केलं की युजरला आपल्या मोबाईलमध्ये संचार साथी ॲप नको असेल तर त्याला ते अनइन्स्टॉल करता येतं. हे ॲप अनिवार्य नाही, सगळ्यांना याची माहिती देणं आमचं काम आहे. डिव्हाइसमध्ये हे ॲप इन्स्टॉल करायचं की नाही हा युजरचा चॉईस आहे. दूरसंचार विभागानेही सोशल मीडियावरती पोस्ट करून म्हटलं की हे ॲप कधीही अनइन्स्टॉल केलं जाऊ शकतं. आमचा उद्देश फक्त सुरक्षा मजबूत करण्याचा आहे. तुम्ही हे ॲप डिव्हाइसमधून कधीही काढून टाकू शकता. आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की विरोधकांच्या म्हणण्यानुसार संचार साथी ॲपद्वारे हेरगिरी केली जाऊ शकते का? तर तज्ज्ञांच्या मते कुणाला याचा गैरवापर करायचा असेल तर ते शक्य आहे, कारण संचार साथी ॲप डिव्हाइसकडून अनेक परमिशन्स मागतं. हे ॲप युजरकडून कॅमेरा, मेसेज, कॉल लॉग यांच्या परवानग्या मागतं. याचा अर्थ युजरचे पर्सनल मेसेज आणि OTP वाचता येतात. एखादं ॲप IMEI number check करतं तेव्हा सर्व डेटा दूरसंचार विभागाच्या सेंट्रलाइज सर्व्हरवरती स्टोअर केला जातो. हा डेटा कायद्याच्या परवानगीनं पोलीस आणि CBI सारख्या तपास यंत्रणांना शेअर केला जाऊ शकतो. पण अशा परमिशन्स मागणारे अनेक ॲप आहेत. मग फक्त संचार साथी ॲपला एवढा विरोध का? तर गुगल किंवा ॲपल सारख्या मोठ्या कंपन्यांच्या डेटा प्रायव्हसी धोरणांमध्ये जास्त पारदर्शकता असते. या कंपन्या कठोर नियमांनुसार काम करतात. तसं बघितलं तर ज्याला आवश्यक परवानग्या दिल्या आहेत अशा कोणत्याही ॲपद्वारे हेरगिरी करता येते. यामुळं संचार साथी ॲपबद्दल विरोधकांचं म्हणणं आहे की याद्वारे सरकार नागरिकांवरती पाळत ठेवायला सुरुवात करू शकतं. या डेटाचा वापर फक्त फसवणूक रोखण्यासाठी नाही तर वैयक्तिक पातळीवरती नागरिकांवरती लक्ष ठेवण्यासाठी केला जाऊ शकतो अशी विरोधकांना भीती आहे. संचार साथीच्या प्रायव्हसी पॉलिसीमध्ये म्हटलंय की डेटा सुरक्षित ठेवला जाईल आणि कायद्याच्या आवश्यकतेनुसार तो शेअर केला जाईल, पण तो किती काळ स्टोअर केला जाईल याबद्दल कोणतीही स्पष्ट माहिती दिलेली नाही. पण त्यामुळं प्रायव्हसीचे धोके वाढू शकतात असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. ॲपल कंपनीनं याचाच दाखला देऊन sanchar saathi app Apple डिव्हाइसमध्ये प्री इन्स्टॉल करण्यास स्पष्टपणे नकार दिला. ॲपलचं म्हणणं आहे की आमची कंपनी कोणत्याही देशातल्या अशा प्रकारच्या आदेशांचं पालन करत नाही. असं केल्यानं आयफोन्सची प्रायव्हसी आणि सिक्युरिटीला गंभीर नुकसान होईल. शिवाय सरकारी ॲपची सक्ती केली तर हॅकर्सना डिव्हाइसमध्ये घुसण्याची संधी मिळू शकते आणि युजरचा वैयक्तिक डेटाही धोक्यामध्ये येऊ शकतो अशी कंपनीला भीती आहे. त्यामुळेच ॲपलनं हे ॲप प्री इन्स्टॉल करण्यास नकार दिलाय. सध्या तरी सरकारनं संचार साथी ॲप अनिवार्य करण्याच्या निर्णयावरून माघार घेतली आहे. या ॲपचे निश्चितच अनेक फायदे आहेत, मात्र त्यामुळं सुरक्षेचे काही धोकेही दिसत आहेत. आता हे ॲप इन्स्टॉल करणं न करणं हे युजरवरती अवलंबून असणार आहे. तुम्हाला सरकारच्या या ॲपबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.